हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास करिदिन संबंधी सजग सतर्क राहण्यासाठी प्रयत्न करत आहे. करिदिनाचे महत्त्व आपल्याला कळायला हवे, यासाठी या व्हिडिओमध्ये मी करिदिन संबंधी माहिती देणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शके 1947 सालातील करिदिन विश्वावसु नाम संवत्सर दिनांक 27/5/2025 भाऊका अमावस्या हा होऊन गेलेला दिवस आहे करिदिन. त्यानंतर 17 जुलै 2025 कर्क संक्रमण हा देखील दिवस होऊन गेलेला आहे. 8 सप्टेंबर 2025 ग्रहण करिदिन हा नुकताच संपलेला आहे मित्रांनो. त्यानंतर 15 जानेवारी 2026 मकर संक्रमण, तर हा दिवस आता येणारा दिवस आहे, संक्रांतीच्या दुसऱ्या दिवस. त्यानंतर 3 मार्च 2026 होळी असते, हुताशिनी पौर्णिमा ज्याला आपण म्हणतो. तो होळीचा दुसरा दिवस, ज्या दिवशी आपण धुलिवंदन साजरा करत असतो, तो दिवस करिदिन असतो. त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी 4 मार्च 2026 रोजी ग्रहण करिदिन असणार आहे. म्हणजेच हुताशिनी पौर्णिमेला ग्रहण आहे, चंद्रग्रहण. त्यामुळे हा दुसरा दिवस करिदिन ठरलेला आहे. तसेच मित्रांनो, अंत्येष्टीचा दुसरा दिवस हा देखील करिदिन म्हणून पाळण्यात येतो, पाळण्यात यावा. आता थोडीशी सविस्तर माहिती पाहूया मित्रांनो. मित्रांनो, आपल्या कुटुंबात कोणी मृत झाले असेल तर त्या पार्थिव देहावर अंत्यसंस्कार केले जातात. आपापल्या धर्मानुसार 10 संस्कार वा दफन संस्कार केले जातात. त्याचा दुसरा दिवस हा अशुभ असतो, यालाही करिदिन म्हटले आहे मित्रांनो. मकर संक्रांतीला संक्रांती देवीने अत्याचारी संक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, तर दुसऱ्या दिवशी संक्रांती देवीने किंकरासूर नावाच्या निर्दयी राक्षसाचा वध केला होता. प्रजेला त्याच्या राक्षसी छळ कपटातून मुक्त केले होते मित्रांनो.
वरील सर्व करिदिनी कटाक्षाने शुभमंगल कार्य केली जात नाहीत, आपणही करू नका. तसेच नवीन कामाला सुरुवात देखील करू नका. नवीन वस्तूंची खरेदी देखील करू नका, अन्यथा याचे दुष्परिणाम आपणाला भोगावे लागतील मित्रांनो. कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. हा करिदिनी संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.